चेंबूरमध्ये बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचे संस्थापक अध्यक्ष, संविधान तज्ज्ञ डॉक्टर सुरेश माने यांनी राष्ट्रीय बहुजन भागीदारी आंदोलनांतर्गत जाहीर सभा घेतली. या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही कोणाच्याही ताटाखालचं मांजर होणार नाही, आम्ही आमच्या हिमतीवर निवडणूक लढवणार आहोत. याची भूमिका आम्ही 15 मार्च रोजी दीक्षाभूमी नागपूर या ठिकाणी जाहीर करणार आहोत.
चळवळीचे कलंक आहात आणि आंबेडकरांच्या राजकारणाचे पराभवाचे शिल्पकार आहात, हे स्पष्टपणे कुणीतरी ठणकावून सांगायला पाहिजे. आज महाराष्ट्रात हे ठणकावून मांडण्याची भूमिका कुणाकडे नाही. कवाडे सरांची घोंगडी कुठे गेली तुम्हाला माहिती आहे, त्याबद्दल मी सांगायची गरज नाही. पॅन्थर आमचे किसन माने इथं बसले, पुराणे सगळे पॅन्थरचे काय हाल झाले आणि ते कुठं आणि कसे आहेत, कोण मातोश्रीच्या आश्रयानं, कोण पिताश्रीच्या आश्रयानं, कोण कुठं गेला याची मी पुन्हा मांडणी करून वेळ बर्बाद करायला नको. पण या सगळ्या गदारोळामध्ये आंबेडकरी राजकारण आपलं वाट हरवतंय, आपलं अस्तित्व हरवतंय, आपली ताकद हरवतंय, याचं जाण आणि भान हे महाराष्ट्रातील जनतेला आलं पाहिजे, हे महाराष्ट्रातील परिवर्तनाच्या लढ्यातील प्रत्येकाला आलं पाहिजे. आणि म्हणून जेव्हा आम्ही बहुजन भागीदारी आंदोलन सुरू केलं तेव्हा सरळ सरळ मोदी सरकारच्या विरोधात आम्ही भूमिका घेऊन विचारायला सुरुवात केली की देशाची अर्थव्यवस्था एवढी वाढली तर त्यात आम्ही कुठे आहोत? देशातील माणसाचं दरडोई उत्पन्न एवढ्या तेवढ्या पटीनं वाढलं तर आमचा साधारण माणूस कुठे आहे? जर देश मोठ्या फार प्रगती पथावरती आला तर Mahatma Gandhi national rural employment scheme मध्ये 200 वर्षाचा रोजगार मागणारा माणूस आज 100 रुपये 100 दिवसाच्या रोजगाराला महाग का झाला? सामाजिक खात्याच्या बजेटचं काय झालं? केंद्र सरकारच्या सामाजिक विभागाच्या योजनाचं काय झालं? ओबीसीच्या जनगणनेचं काय झालं? मुस्लिमांच्या आरक्षणाचं काय झालं? हे ठामपणे या सरकारमध्ये विचारायला पाहिजे. नुसत्या सीटासाठी कुठल्या तरी हॉटेलमध्ये जाऊन वारंवार तडजोड करणं हा आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याचा पिंड नाही. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी स्वतः जिंकेल किंवा हरेल याला मला माहित नाही, पण त्याची पर्वा न करता निवडणूक लढवली होती आणि तीही कुणाच्या भाडोत्री पैशानं नाही तर स्वतःच्या मेहनतीच्या कमवलेल्या पैशातून लढवलेले. आंबेडकरी चळवळीचे लोक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांना नेहमीच किंमत चुकवावी लागते. लढा सामाजिक असो, लढा आर्थिक असो, लढा राजकीय असो, लढा सांस्कृतिक असो, किंमत कुणी चुकवायची तर आंबेडकरी चळवळीच्या लोकांनी, मी म्हणत नाही माझ्याच पक्षाच्या लोकांनी, मी म्हणतोय आंबेडकरी चळवळीच्या लोकांनी. आणि